आणि अंबाबाई वाण खेळती. रावळाचं उद्या.
भवानी भवानी भवानी.
अंबाबाई ग, माझे आई ग, आवडीने धरले तुझे पायी. भवानी आई ग, माझे आई ग, आवडीने धरले तुझे पायी.
भवानी आई ग, माझे आई ग, आवडीने धरले तुझे पायी. भवानी आई ग, माझे आई ग, आवडीने धरले तुझे पायी.
आवडीने धरले तुझे पायी ग, प्रेमाने धरतो तुझे पायी ग, आवडीने धरले तुझे पायी ग, प्रेमाने धरले तुझे पायी ग. अंबाबाई ग, माझे आई ग, आवडीने धरले तुझे पायी. भवानी आई ग, माझे आई ग, आवडीने धरले तुझे पायी.
भवानी आई ग, माझे आई ग, आवडीने धरले तुझे पायी. भवानी आई ग, माझे आई ग, प्रेमाने धरले तुझे पायी.
चला, सवासने उठा बांधला होय. बोला आई साहेब, केले तळ्यातलं पाणी मळ्यातलं भाजी, काही चुकलं वागलं असेल तर सांगा.
जसा तुमचा आनंद केला तसा भक्ताचा सुद्धा आनंद झाला पाहिजे.
बोला आई साहेब, कुठलं पाहिजे? अगं येरमाळ्याच्या डोंगराची मूर्ती शेंदराची, अगं मूर्ती जणू शेंदराची. अगं देवीला पाता फुटला अंगावर काटा, आई विकराळ रूपाची. देवीला पाता फुटला अंगावर काटा, आई विकराळ रूपाची.
देवीला पाता फुटला अंगावरती काटा, आई विक्राळ रूपाची. देवीला पाता फुटला अंगावरती काटा.
लिंबू द्या त्यांना.
अगं येडी येडी म्हणतात मला गैर मळ्याच्या येडाईला. येडी येडी म्हणतात मला गैर मळ्याच्या येडाईला.
येडी येडी म्हणतात मला गैरमाळ्याच्या येडाईला. येडी येडी म्हणतात मला गैरमाळ्याच्या येडाईला.
येडी येडी म्हणतात मला गैर मळ्याच्या येडाईला. येडी येडी म्हणतात मला गैर मळ्याच्या येडाईला.
अगं येडी येडी म्हणतात मला गैरमाळ्याच्या येडाईला. येडी येडी म्हणतात मला गैरमाळ्याच्या येडाईला.
मळ्याच्या येडाईला, गैर मळ्याच्या येडाईला.
येरमाळ्याच्या येडाईला, येरमाळ्याच्या येडाईला.
मळ्याच्या येडाईला, गैर मळ्याच्या येडाईला.
येरमाळ्याच्या येडाईला, येरमाळ्याच्या येडाईला.
येडी येडी म्हणतात मला गैर मळ्याच्या येडाईला. येडी येडी म्हणतात मला गैर मळ्याच्या येडाईला.
अगं येडी येडी म्हणतात मला हो हो.
बोल महालक्ष्मी आईचं चांगलं.
चला महालक्ष्मीच. महालक्ष्मी.
अगं उतरली गंगेच्या कडेला लखाबाई लिंबाच्या खोडाला. उतरली गंगेच्या कडेला लखाबाई लिंबाच्या खोडाला.
उतरली गंगेच्या कडे
उतरले गंगेच्या कडे लखाबाई लिंबाच्या खोडाला. अगं उतरली गंगेच्या कडे लखाबाई लिंबाच्या खोडाला. उतरली गंगेच्या कडे लखाबाई लिंबाच्या खोडाला.
अगं उतरली गंगेच्या कडे लालकाबाई लिंबाच्या खोडाला. उतरली गंगेच्या कडे लालकाबाई लिंबाच्या खोडाला.
अगं आकाशाला डोई तुझे पातळाला पायी.
आकाशाला डोई तुझे पाताळाला पाय.
आकाशाला डोई तुझे पातळाला पायी.
आकाशाला डोई तुझे पाताळाला पाय.
धन्य झालं पाहुणी ग मी लखाबाई.
धन्य झालं पाहुणी ग मी लखाबाई.
धन्य झालं पाहुणी ग मी
धन्य झालं पाहुणी ग मी ग लताबाई.
पाषाणाला घाम ग फोडीला लखाबाई लिंबाच्या खोडाला. पाषाणाला घाम ग फोडीला लखाबाई लिंबाच्या खोडाला.
उतरली गंगेच्या कडेला लखाबाई लिंबाच्या खोडाला. उतरली गंगेच्या कडेला लखाबाई लिंबाच्या खोडाला. सांग भले.
कुठला आई साहेब? हा.
मी गावदेवी सोमजाई माता.
अग सोमजाई आईला चला की जाऊया अन देवळात समय लावूया. हे सोमजाई आईला चला की जाऊया, देवळात समय लावूया.
अगं सोमजाईला चला की जाऊया, अगं देवळात समय लावूया. सोमजाईला चला की जाऊया, अगं देवळात समय लावूया.
समय लावूया, समय लावूया,
समय लावूया, समय लावूया,
समय लावूया गाईला, समय लावूया,
समय लावूया गाईला, समय लावूया.
रुपाईचं डोळ्याला पाहूया, देवळात चला की जाऊया. रुपाईचं डोळ्याला पाहूया, देवळात चला की जाऊया.
अगं सोमजाईला चला की जाऊ.
मी आनंदात आले, आनंदात, आनंदात आले.
माझ्या
मी गावदेवी आलेली आनंदाची. चलते नाच मला यायला मग.
माझी यल्लमा निघाली पाण्याला, अगं घागर वरती बसत्या नाण्याला. माझी यल्लमा निघाली पाण्याला, अगं घागर वरती बसत्या नाण्याला.
यल्लमा निघाली पाण्याला, घागर भरती पतीच्या नाण्याला. यल्लमा निघाली पाण्याला, घागर भरती पतीच्या नाण्याला.
यल्लमा निघाली पाण्याला, घागर भरती बसत्या नाण्याला.
यल्लमा निघाली पाण्याला, घागर भरती मातीच्या नाण्याला.
अगं यल्लमा निघाली पाण्याला, घागर भरती पतीच्या नाण्याला. यल्लमा निघाली नाण्याला, घागर भरती पतीच्या नाण्याला.
चलते महाकाली के दान.
काली काली महाकाली, काली काली महाकाली, काली काली अमावस की रात में, काली निकली कल भैरव के साथ में. काली काली अमावस की रात में, काली निकली कल भैरव के साथ में. काली काली अमावस की रात में, काली निकली कल भैरव के साथ में.
हो, आनंदानेच आले मी. सगळं आनंदच झाले माझा.
जसं तुझ्या नावाचा आनंद झाला तसंच यांच्या घरात पण आनंद झाला पाहिजे.
बस आनंद करण्यासाठीच आले तुम्ही.
वा वा.
चल.
चारी दिशा चारी बाबा तुझ्या घरात येणार हा.
अरे बघ, तुझी साथ आली ना त्यांना.
आनंदासाठी पण उभे राहा, तुझी साथ पाहिजे मला.
अरे बाळा, माझी पण साथ आहे. बोलावून आलं म्हणून आले तुला बघायला.
बाबू.
दे बाप द्यायचा माझा.
झाले वाघावर स्वर वाघ जाई निघाली फेरीला, हाती झाल पट तलवार वार करती दैत्याला. झाले वाघावर स्वर वाघ जाई निघाली फेरीला, हाती झाल पटा तलवार वार करती दैत्याला.
झाली वाघावर चोर वाघ निघाली फेरीला, हाती ढलपट तलवार वार करीती दैत्याला.
झालं.
झाली वाघावर.
चल तुझी मला मान.
हळदी कुंकू लावा.
चल, मी चारणीन लमानीन मेसाई चलते नाद मला.
बरं थांबा, एवढं मी असायचं होतं. देवा जाग्याला जाग्याला जावा मसाई जाग्याला जाग्याला जावा.
आई जागेला जागेला जावा, देवी जागेला जागेला जावा.
करावी नावाची नावाची गर्जना, करावी नावाची नावाची गर्जना.
करावी नावाची नावाची गर्जना, करावी नावाची नावाची गर्जना.
आपल्या ठिकाणी ठिकाणी वैसवना, आपल्या ठिकाणी ठिकाणी बैसवा.
आपल्या ठिकाणी ठिकाणी बैसावा, आपल्या ठिकाणी ठिकाणी.
बोलावा साईच्या चांगले.
द्या काळूबाईला.
हॅलो.
तर रे मला शीतळा देवीचा नृत्य.
अजून शीतळा शीतळा.
शीतळवादी लागते आलबा फुलाच्या बागात.
शीतळे माझी रागते.
आलबाई फुलाच्या बागात.
अरे शीतळवादी लागते आलबा फुलाच्या बागात.
शीतळे माझी रागात, आलबाई फुलाच्या बागात.
आलबा फुलाच्या बागात.
आलबाई फुलाच्या बागात.
आलबा फुलाच्या बागात.
आलबाई फुलाच्या बागात.
शीतळवादी खडकत वर निशाण फडकत.
शीतळे माझी खडकाते, वर काय निशाण फडकते.
शीतळवादी खडकत वर काय निशाण फडकत.